नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. महाराष्ट्रात नुकतेच विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत. यानंतर आता महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राची कुणाला सर्वाधिक पसंती आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला होता. ॲक्सिस माय इंडिया यांनी हा पोल केला होता. या पोलमध्ये एक सर्वे केला होता आणि या सर्वेमध्ये हा प्रश्न विचारला होता. यामध्ये उद्धव ठाकरे गटाला 18% मतं मिळालेले आहेत, शरद पवारांना 5%, नाना पटोले यांना 2% मतं मिळालेले आहेत. यामुळे या सर्वेमध्ये जवळपास सर्वात जास्त उद्धव ठाकरे यांना पसंती मिळालेली आहे, तर देवेंद्र फडणवीस यांना देखील पसंती मिळालेली आहे, परंतु सर्वात जास्त पसंती ही उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून पाहायला आवडेल अशा प्रकारचं सर्वे आपल्याला दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.